मंडळी, शिवसेना एकनाथ शिंदेचे जे लोकसभा खासदार आहेत ते आपण पाहणार आहोत. तर लगेच सुरू करूया. तर चला मग ते सात कोण आहेत लोकसभा खासदार ते आपण पाहणार आहोत, लगेच सुरू करूयात. तर पहिल्या क्रमांकावर आहे मंडळी ठाणे लोकसभा, तिथून नरेश म्हस्के आणि राजन विचारे यांच्यात जी लढत होती त्याच्यात नरेश म्हस्के हे शिवसेनेचे आहेत, त्यांना सात लाख चौतीस हजार दोनशे एकतीस एवढी मते पडलेली आहेत. तर त्यांच्या समोर जे होते राजन विचारे, त्यांना, अ, ते शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे होते, त्यांना पाच लाख सतरा हजार दोनशे वीस एवढी मते पडली होती. तर तब्बल, अ, दोन लाख सतरा हजार अकरा एवढ्या मताधिक्याने नरेश म्हस्के हे विजयी झालेले आहेत. तर त्यां-, अ, दुसऱ्या क्रमांकावर आहे मंडळी बुलढाणा, बुलढाणा लोकसभा, तिथून प्रताप राव जाधव हे शिवसेनेचे आहेत, त्यांना तीन लाख एकोणचाळीस एकोणपन्नास हजार, अ, आठशे सदुसष्ट एवढी मते पडली होती. तर त्यांच्या समोर, अ, नरे नरेंद्र खेडेकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे होते, त्यांना तीन लाख वीस हजार, अ, तीनशे अठ्ठ्याऐंशी एवढी मते पडली होती. तर, अ, तब्बल, अ, एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी एवढ्या मताधिक्याने, अ, प्रतापराव जाधव हे विजयी झालेले आहेत. तर तिसऱ्या क्रमांकावर आहे मंडळी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद, अ, जो, अ, लोकसभा आहे, तिथून संदीपान भुमरे, अ, हे शिवसेनेचे आहेत, त्यांना चार लाख, अ, शहात्तर हजार एकशे तीस एवढी मते मिळाली आहेत. तर त्यांच्या समोर इम्तियाज जलील होते जे, अ, ए I am I am पार्टीचे आहेत, त्यांना तीन लाख, अ, एक्केचाळीस हजार चारशे ऐंशी एवढी मते पडलेली आहेत. तर, तर मंडळी, अ, एक लाख चौतीस हजार सहाशे पन्नास एवढ्या मताधिक्याने संदीपान भुमरे यांचा विजय झालेला आहे इथून. तर मंडळी, अ, चौथ्या क्रमांकावर आहे हातकणंगले, अ, जिथून धैर्यशील माने हे शिवसेनेचे आहेत, अ, त्यांना पाच लाख वीस हजार एकशे नव्वद एवढी मते पडली होती. त्यांच्या समोर जे होते सत्यजीत, अ, जे, अ, उद्धव साहेब, अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे होते, त्यांना पाच लाख सहा हजार सातशे चौसष्ट एवढी मते पडली होती. तर तब्बल, अ, त्यांचा मताधिक्यांनी, अ, आहे एक लाख एकोणऐंशी हजार आठशे पन्नास एवढ्या मताधिक्यांनी धैर्यशील माने हे विजयी झालेले आहेत. तर पाचव्या क्रमांकावर आहे मंडळी मावळ विधानसभा, मावळ लोकसभा, जिथून श्रीरंग बारणे हे विजयी झालेले आहेत, ते शिवसेनेचे आहेत, त्यांना सहा लाख ब्याण्णव हजार आठशे बत्तीस एवढी मते पडलेली आहेत. तर त्यांच्या समोर सजोग संजोग पाटील हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे, ते पाच लाख शहाण्णव हजार दोनशे सतरा एवढी मते त्यांना पडली होती. तर तब्बल, अ, शहाण्णव हजार सहाशे सतरा एवढ्या मत, सहाशे पंधरा एवढ्या मतांनी श्रीरंग बारणे हे विजयी झालेले आहेत. तर सहाव्या क्रमांकावर आहे मंडळी Mumbai उत्तर पश्चिम, अ, Mumbai उत्तर पश्चिम, अ, इथून रवींद्र वायकर हे शिवसेनेचे आहेत, त्यांना चार लाख बावन्न हजार, अ, सहाशे, अ, चव्वेचाळीस एवढी मते पडली होती. तर त्यांच्या समोर अमोल कीर्तीकर होते आणि ही काटेकी लढत होती इथे, आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे होते ते चार लाख बावन्न हजार पाचशे शहाण्णव मते, म्हणजे तब्बल अठ्ठेचाळीस मतांनी एवढ्या कमी मार्जिनने लोकसभेत ते, अ, श्रीरंग आपलं रवींद्र वायकर हे विजयी झालेले आहेत. तर सातव्या क्रमांकावर मंडळी कल्याण लोकसभा आहे, तिथून, अ, एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे विजयी झालेले आहेत, त्यांना पाच लाख एकोणनव्वद हजार सहाशे छत्तीस एवढी मते पडलेली आहेत. त्यांच्या समोर वैशाली राणे दरेकर, अ, ह्या ज्या आहेत, अ, या उद्धव बाळासाहेब ठाकरे, अ, गटांच्या आहेत, त्यांना तीन लाख ऐंशी हजार चारशे ब्याण्णव एवढी मते पडलेली आहेत. तर त्यांच्या, त्यांना तब्बल दोन लाख नऊ हजार एकशे चव्वेचाळीस एवढ्या मताधिक्याने श्री, अ, श्रीकांत शिंदे हे विजयी झालेले आहेत. तर ही आहेत सात लोकसभा खासदार, अ, एकनाथ शिंदे यांचे. चला पुढचा मी कोणता व्हिडिओ बनवू मला नक्की कमेंटमध्ये कळवा. चला धन्यवाद.